मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा परिसरातील अशा एका प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये घेऊन जात आहे, जिथे तुम्ही तुमचे आई-वडील, पत्नी आणि मुलांना तसंच मित्रमंडळींना अगदी हक्काने जेवायला घेऊन जाऊ शकता. व्यापारी, उद्योजक, नोकरदार असोत की अगदी गावाकडचा शेतकरी असो, अशा सर्वांना या आलिशान हॉटेलमध्ये अगदी स्वस्तात जेवण मिळत आहे. महाराष्ट्रीयन थाळी, पंजाबी थाळीसोबतच लाल काळ्या मसाल्यातील वेगवेगळ्या थाळ्यांचा आस्वाद इथे घेता येणार आहे. आणि हो, तुम्हाला जर कुटुंबीय मित्रांसोबत सेलिब्रेशन करायचे असेल तर एकाच वेळी 50 ते 100 जण बसू शकतील अशी व्यवस्थाही या स्वच्छ आणि सुंदर रेस्टॉरंटमध्ये उपलब्ध आहे. Sai Palkhi pure veg family restaurant हेच ते ठिकाण जिथे तुम्ही पोटभर जेवणाचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये रेस्टॉरंटचे मालक प्रवीण भोसले यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि तुमच्या सोयीसाठी आपल्या फॅमिली किंवा मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर जरूर करून ठेवावा.
नमस्कार, मी प्रवीण भोसले. गेल्या 25 वर्षापासून मी हॉटेल व्यवसायामध्ये प्रामाणिकपणे काम करतो आहे. माझ्या शहरामध्ये या अगोदर कोयला दम बिर्याणी व कबाब या नावाने 3 ब्रांचेस आहे व लोणावळा इथे एक ब्रांच आहे. बऱ्याच जणांचं असं मागणी होती की आपण नॉनव्हेजमध्ये खूप चांगलं आम्हाला जेवण देतात, तर अशाच प्रकारे तुम्ही व्हेजमध्ये पण ट्राय करा. तर त्याचा उपक्रम म्हणून सर्वात पहिले मी कॅनॉट गार्डन इथे सुरू केले साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट नावाने व त्याचीच दुसरी शाखा ही मी गारखेडा इथे सुरू केली आहे, जे की कोयलाला लागूनच आहे. आणि आता तिसरी याची शाखा आहे ही चिकलठाणा इथे मी सुरू केलेली आहे. याचं विशेष असं की इथे खूप भव्य स्वरूपामध्ये मी सुरुवात केलेली आहे. तुम्ही सिटिंग अरेंजमेंट इथली बघू शकता की खूप चांगल्या प्रकारचं असं डायनिंग एरिया आपण केलेला आहे इथं. इथे तुम्ही छोट्या मोठ्या बर्थडे पार्टीज, इतरही कुठल्या पार्टीज जर असल्या, आपले गेट टुगेदर असले तर ते पण आपण इथं करू शकतो. म्हणजे असं सगळ्या गोष्टी एकाच छताखाली आपण इथं पूर्णपणे करतो आहे. Sai Palkhi pure veg restaurant Chikalthana इथे जेवणाचे वैशिष्ट्य म्हणजे असं इथे की आपण महाराष्ट्रीयन खूप चांगलं आणि खूप उच्च प्रतीचं आणि उत्तम असं घरगुती काळा मसाल्यातील आहे, जे की बाकी सगळ्या ठिकाणी आपलं आहे जेवण जे आहे क्वालिटी तीच आपण इथे पण देणार आहे. महाराष्ट्रीयनसोबत आपण तसेच इथं नागपूरचं जे सावजी मसाला आहे तो पण आपण इथे सर्व करणार आहे. इथे थाळी पण आपण ज्या दोन प्रकारच्या ज्या थाळी आहे त्या आपण सुरू केलेल्या आहे, एक महाराष्ट्रीयन आणि एक पंजाबी थाळी. स्टार्टरमध्ये इथं चायनीजमध्ये भरपूर प्रकार आपण इथं आहे, तंदूरमध्ये पण आहे, इथं तंदूरचे प्रकार पण आहे. पंजाबी थाळी इथं आपण देतो, त्यामध्ये आपण पनीर वगैरे आणि म्हणजे त्यामध्ये जे काही रेड ग्रेव्ही असते त्याच्या भाज्या आपण सर्व करतो व सोबत तंदूर रोटी, नान वगैरे अशा विविध प्रकारच्या आपण इथं सगळ्या गोष्टी एकाच छताखाली आपण तयार केलेल्या आहे. तर आपण इथं रिजनेबल रेटमध्ये आपण एकदा अवश्य भेट द्यावी व इथल्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. मराठवाड्यातले जे काही इतर जिल्ह्यातून वगैरे जे लोक इथं काही व्यापारासाठी येतात तर त्यांच्यासाठी पण हा हायवे असल्यामुळं बरेच लोकांना पण एक आपण एक चांगल्या प्रतीचं जेवण दिलं पाहिजे हायवेवर असल्यामुळं, ते पण लाभ घेऊ शकतात. आणि शहरातील जे व्यापारी आपल्या जे काही रात्री ज्यांचे दुकानं बंद उशिरा होतात, जे झाल्यानंतर मग कुठं जायचं, तर मग शहरात शक्यतो खूप लवकर हॉटेल गडबड गडबडमध्ये बंद करतात. जे की आपले पण हॉटेल आहे तर ते खूप लवकर आम्हाला बंद करावं लागते. तर इकडे थोडासा वेळ मिळतो, बाहेर असल्यामुळे थोडंसं लोकं रिलॅक्स करतात आणि थोडंसं एक फॅमिलीसोबत आपल्या लाँग ड्राईव्हचा पण आनंद तुम्हाला घेता येईल.
अशा पद्धतीचं हे सगळं कॉम्बिनेशन म्हणजे Sai Palkhi pure veg restaurant Chikalthana इथे आहे. आपला जो सेटअप आहे तो खूप चांगल्या चांगल्या उच्च प्रतीचे ज्या हॉटेल्स आहे शहरामध्ये तशा पद्धतीचाच आहे. जरी असं असलं तरी आपण खूप म्हणजे रिजनेबल रेटमध्ये आपण इथं जेवण देतो आहे. तर एकदा प्रत्येकाने इथे यावं, एकदा आपलं टेस्ट बघावी, आपली क्वालिटी सगळ्या गोष्टी बघावं आणि मग त्यांनी ठरवावं की हे हॉटेल महागडे की स्वस्त आहे. नक्कीच ते इथं आल्यानंतर एवढंच म्हणणार आहे की इतक्या कमी दरामध्ये, जे की आता काही लोकं म्हणतात आल्यानंतर की इतक्या कमी दरामध्ये इतकी चांगली क्वालिटी, सर्व्हिस आणि एवढं स्वच्छता, नीट अँड क्लीन, जे की हायजीन, आपलं किचन जर पण तुम्ही जर बघितलं आणि आपलं स्टाफ वगैरे बघितला किचनचा, तर इतकं हायजीन म्हणजे खूप मोठ्या उच्च प्रतीच्या हॉटेलसारखं तुम्ही मेंटेन करताय. आता माझा या व्यवसायामध्ये 25 वर्षाचा जो अनुभव आहे त्या दृष्टिकोनातून मला माहिती आहे की आजकाल हॉटेलमध्ये जे आहे तर स्वच्छता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर तुमचं बिहेवियर, तुमच्या स्टाफचं बिहेवियर आणि तुमचे जे रेट असतील ते पण रिजनेबल पाहिजे, जेणेकरून जे की मला पण परवडले पाहिजे आणि येणाऱ्या ग्राहकाला पण परवडले पाहिजे. अशा दोन्हीचा हा मिलाप व्हायला पाहिजे, तरच दोघं पण खुश राहतात. अशा पद्धतीचं हे हॉटेल आहे. जालना रोड टच आहे ही शाखा जी, ही पण एक माझ्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. जालना साईडनं येणारे आणि जालना साईडला जाणारे व तसेच इकडे जो MIDC area आहे त्या MIDC area पण आता आपला जो शेंद्रा MIDC ही पण मोठ्या प्रमाणात आता वाढ होते. तर तिथं पण जे काही लोक कर्मचारी असतील, छोट्या मोठ्या स्तरातले असतील, ते सगळे लोक जे काम करतात ना त्यांचा पण जाण्यायेण्याचा हाच रस्ता आहे किंवा त्यांना तिथून पण हे हॉटेल खूप जवळ पडतं. तसेच आता या चिकलठाणा एरियाच्या आसपास पण जो की एअरपोर्टच्या आजूबाजूला पण खूप मोठा एक परिसर तयार झालेला आहे, जो की तिथं पण खूप मोठ्या संख्येने लोकं राहायला आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी आणि शहरातले जे लोकं आहेत आपल्या शहरापासून खूप म्हणजे खूप जास्त असं अंतर नाही आहे, त्यामुळं शहरातले लोकं पण आजकाल चेंज म्हणून पाहिजे असतो सगळ्यांना की चला बाहेर जाऊ, आउटिंग करू, थोडं लाँग ड्राईव्ह करू फॅमिलीसोबत, चला नवीन ठिकाणी ट्राय करू. आता नेहमीच नेहमीच त्याच त्याच हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा चला आता आजकाल गाड्या प्रत्येकाजवळच आहे, त्याच्यामुळे त्या गाडीचा पण आनंद घ्यायचा असतो तर कुठंतरी जावंच लागतं. त्यापेक्षा चला जेवण पण होईल, सगळे एकत्र पण येईल आणि चांगल्या क्वालिटीचं उत्तम प्रतीचं जेवण करता येईल, अशा पद्धतीचं हे ठिकाण आहे.